8/2025 मोजे किवळा, तालुका नांदेड येथे मी नवीन जानकर, JSBPJ NGO म्हणजे बाबू पाटील जानकर NGO अंतर्गत आपण उद्या किवळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत आणि त्या योजना अपंगाला, विधवेला, त्याच्यानंतर परित्यक्त्या जे वंचित आहेत अशा वंचितांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेची माहिती देऊन आपण लागलीच उद्या इथे फॉर्म भरून घेणार आहोत आणि सर्व खर्च हा NGO करणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे इथं विद्यार्थी असतील, ज्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वगैरे किंवा पेन्सिल किंवा कंपास किंवा वह्या वगैरे याचा जर कमतरता असेल तर त्याचा वाटपसुद्धा उद्या NGO करेल. आणि जे लोक अपंग आहेत, ज्यांना पॅरालिसिस झालेला आहे किंवा ज्या लोकांचे प्रमाणपत्र सिव्हिलमधून काढलेले नाही आहेत, अशा लोकांचा सर्व खर्च सदरील NGO उद्या इथे करणार आहे. तर मी आपल्याला सर्वांना एक विनंती करतो की जे लाभधारक आहेत खरे, त्या खऱ्या लाभधारकाला उद्या इथं 8 वाजता जर त्यांनी इथं त्यांनी एकत्र जमा झालेत किंवा तर आपण त्यांना पूर्ण लाभ देऊ. जसं तुमच्या गावामध्ये जर काही बाया स्वयंपाक करणारे असल्यात तर त्यांना महाराष्ट्र शासन राजपत्र भाग 1 येईल या योजनेअंतर्गत त्यांना आपण कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष देणार आहोत आणि सर्व खर्च हा NGO करणार आहे. तुम्हाला एकही रुपया करण्याची गरज नाही. मी तुम्हाला परत विनंती करतो की तुमच्यापर्यंत जे जे माहीत आहे त्या प्रत्येक माणसाने आज उद्यापर्यंत या प्रत्येकाला सांगा आणि जास्तीत जास्त लोक याचा फायदा घ्या. आता जसं आता आपली ही आजी आहे, यांचं वय झालेलं आहे, यांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत किंवा जे 60 वर्षाच्या वर आहेत अशा लोकांना फॉर्म भरण्याची पूर्ण जबाबदारी NGO करेल आणि लाभ मिळवून देण्यासाठी सुद्धा शासन दरबारी NGO लढा देईल. तर मी आपल्याला विनंती करतो की उद्या सकाळी 8 वाजता जे जे लाभधारक आहेत त्या लाभधारकांनी सदरील जे मोफत योजना आहे याचा तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.